प्रेमाचा पेढा.
कारगाण्या लय निवांत आहे.
काय नाही का, बसलोय रील्स बघत.
रानात जायचा विचार नाही का आज?
जायचंय गेला का नाही, जाऊन कसं चालेल?
चारा पाणी बघा जरा जनावराला.
जायचंय जायचंय. चल गाड्या, जातो आता, सोडतो जनावर हे. तुला बसलेलं तर काय देखावणार नाही, त्याच्यामुळे रानात गेलेलं परवडेल आपलं.
जावा सदा का त्या मोबाईल मध्ये त्या मुंडक घातलेला असतात.
जातो बाबा. चला बाबा, सोडावं लागतं जनावर, आता लय उशीर झालाय. ऐक ऐक ऐक.
नुसतं खायला पाहिजे तुला, काम न ग धंदा न ग.
फिर रो. किती हाकलल्या तर इकडे येतात फिर.
ए गाण्या, कुठं कुठे हुडकू तुला?
का रे, काय झालं?
चल ये पेढा खा.
अरे कशात आणला पेढा?
अरे ती पोरगी हो म्हणली.
कुठली गावातली ती लटके म्हणजे?
हा हा, आता आपल्याला लग्नाच्या तयारीला लागावं लागेल.
अरे हो हो, पण थांब जरा.
अरे पण का?
काम नाही, धंदा नाही, शेती नाही, काय नाही, तुला लग्न म्हणजे काय अशी चेष्टा वाटते काय का?
अरे पण ती पोरगी म्हणली लग्नाचं नंतर बघू, आधी प्रेम, बाकी सगळं नंतर पुढच्या पुढे. अरे उठ ना बाबा, चल ना, काय इथंच कवर बसतो.
चल. अरे बांड्या, आपल्या बापाची चप्पल फाटलेली आहे आणि तू आताच लग्नाचा विचार करायला लागला का?
खरं आहे गण्या, आपल्याकडे काही नाही, पण हे प्रेम असतं ना, हे सगळं काही शिकवून जातं. मी पण आता काम बघन, काहीतरी करून दाखवेन.
हो बांड्या, तो पहिल्यांदाच काहीतरी खरं बोललास बघ गाड्या.
चल ना, तूच मदत करशील माझी, करशील ना मदत?
हो, कधी बी करू ना, चल. अरे बांड्या, तो आपला मित्र आहे रे. आपल्या मित्राचं प्रेम म्हणजेच आपल्यासाठी हा सण असतोय. दिकीला का बांड्या पेढा? आल्यापासून नुसता एकच पेढा दिला का? बाकीचे काय घरी नेऊन खाणार आहे काय पेढा तू? दे.
धर, धर.
खाऊ दे. कुठून आणला होता रे?